हॅलो ब्युटिफुल लेडीज, उन्हाळा संपला आहे आणि आता पावसाळ्याचे वेध लागलेत. त्याचबरोबर मुलांची शाळा आणि घाई गडबड हेही सुरू झालेलं आहे. परंतु पावसाळा म्हटलं की त्यामध्ये प्रतिकारशक्ती खूप कमी होते. सर्दी, पडसे, खोकला, पोटाचे बरेचसे इश्यूज आपल्याला व्हायला लागतात. पण या सर्वांवर विदाऊट मेडिसिन पावसाळा जर तुम्हाला अगदी आनंदात घालवायचा असेल तर आपल्याला आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवावी लागेल आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आहार आणि नियमित योगाभ्यास करणं फार गरजेचं आहे. यासाठीच नारी शक्ती योग केंद्र आपल्यासाठी 3 मंथ्स आणि 6 मंथ्स मेंबरशिप घेऊन आलेलं आहे. तर आपण लवकरात लवकर म्हणजेच 10 तारखेपर्यंत ही ऑफर आहे, तर सर्वांनी या ऑफरचा फायदा घ्यायचा आहे आणि अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. धन्यवाद.